हे हाय ये.
आफ्टर 3 इयर्स नंतर मूवी बघायला आलोय आणि शार्वीला दाखवायला आलोय मूवी. आणि आमची शार्वी काय करते बघा, शार्वी झोपली आहे.
Hello, good morning everyone. तर हा पक्ष्यांचा किलबिलाट आणि हे प्रसन्न वातावरण. तर आजच्या दिवसाची सुरुवात मस्त झालेली आहे. सो आज आहे फ्रेंडशिप डे आणि आज नाश्त्याला आणि जेवणाला सुट्टी आहे. कालच मैत्रिणींनी सांगितलं होतं की तू काही आज नाश्ता आणि जेवण बनवू नको, आज आम्ही तुला बनवून देऊ. सो आज नाश्त्याला आहे आंबोळी आणि आप्पे. तर आमच्याकडे आंबोळीच बोलतात कोल्हापूर साईडला, इकडे पुण्याच्या साईडला डोसा वगैरे बोलतात. सो thank you Priya आणि ऐश्वर्या. तर अशा मैत्रिणी भेटायला नशीब लागतं. माझी कामं आवरूपर्यंत Akashने आणि शार्वीने नाश्ता करून घेतला. तर माझी कामं आवरल्यानंतर मी नाश्ता करणार आहे. आणि आज फ्रेंडशिप डे असल्यामुळे थोडंसं friendship बँड आणायला पण जायचं होतं. सो पटपट या दोघांनी नाश्ता आवरून घेतला आहे. शार्वी बघ कशी नाश्ता करते मस्त. नाश्ता केल्यानंतर आम्ही चाललो आहे friendship बँड आणायला आणि हा शार्वीचा आमचा फर्स्ट फ्रेंडशिप डे आहे. सो आणि तिला खाली फिरायला पण आवडतं मस्त. सो पटपट ती रेडी झाली आणि आम्ही निघालो friendship बँड आणायला. आमच्या सोसायटीमध्येच welcome gift gallery म्हणून हे एक शॉप आहे आणि इथे रिजनेबल रेटमध्ये सगळ्या वस्तू भेटतात. सो आम्ही नेहमीच इथे शॉपिंग करायला जातो. सो friendship बँड घेऊन झालं होतं आणि शार्वीला तिच्या हातामध्येच friendship बँड घ्यायच्या होत्या, दुसऱ्या कोणाला द्यायचं नव्हतं हातामध्ये. आणि मस्त हलवत डुलत येत होती. घरी आल्यानंतर पप्पांच्यासोबत मस्त दंगा चालू होता. पूर्ण फ्लोअरवर शार्वी एकटीच मुलगी आहे, बाकी सगळी मुलं आहेत आमच्या फ्लोअरवरती, त्यामुळे शार्वी सर्वांची लाडकी आहे आणि सगळ्यांच्यामध्ये शार्वी छोटी आहे. सगळ्या दादा लोकांना शार्वीने friendship बँड बांधलं आणि त्याच्यानंतर बघा तिची एक्साइटमेंट किती खुश होती. तिलाही सगळ्यांनी friendship बँड बांधलं होतं, त्यामुळे ती तर तिला काहीतरी भेटलं ना ती खूप खुश असते. मस्त या छोट्यांचे छान छान फोटो काढले आणि त्याच्यानंतर संध्याकाळी थोडंसं बाहेर जायचा प्लॅन झाला आहे आमच्या सगळ्यांचा. सो Akashला म्हटलं अरे शार्वीला रेडी कर, तर शार्वीला Akashने अशी रेडी केली आहे बघा, तिला कुक बनवून ठेवला आहे आणि ती पण मस्त एन्जॉय करते. सो या बापलेकींच्या दंग्याच्या नादात ना 100% आम्हाला संध्याकाळी बाहेर जायला उशीर होणार होता आणि या दोघांची मस्त दंगा मस्ती चालू होती. अँड फायनली आम्हाला लेट झाला आहे, बाकी सगळे पोहोचलेत आणि आम्ही पाठीमागे राहिलो आहे.
मी आफ्टर 3 इयर्स नंतर मूवी बघायला आलोय आणि शार्वीला दाखवायला आलोय मूवी. आणि आमची शार्वी काय करते बघा, शार्वी झोपली आहे.
आम्ही आलो आहे नरसिंहा मूवी बघायला. शार्वी उठली आणि मस्त तिचं मूवी बघायचं चालू होतं. मस्त गॉगल वगैरे घालून मूवी एन्जॉय करत होती. इंटरव्हल झाल्यानंतर मस्त तिचा बाहेर एन्जॉय चालू होता.
कुठे आली पिल्लू तू?
ए मॅडम.
मॅडमना गॉगल खूप आवडतो आणि लास्टपर्यंत मॅडमने गॉगल काढला नाही आणि मस्त कशी बघा बघते मूवी. तिला काहीतरी नवीन वाटत होतं.
माँ के पैरों की धूल माथे पर लगाऊं। परदेश की गलियों में अपने वतन के गीत सुनाऊं। चांद तारों को भी हासिल कर लूं फिर।
मूवी खूप छान आहे आणि खूप आवडला आणि खूप दिवसांनी आल्यानंतर छानच वाटतं. मूवी संपल्यानंतर आमच्या सर्वांचा मस्त प्लॅन झाला, मस्त नाश्ता करण्यापेक्षा आपण जेवण करू. सो आम्ही चाललो जेवण करायला. फ्रेंडशिप डे निमित्त सगळ्यांना जेवणाला सुट्टी मिळाली, सो सगळीच आम्ही खुश होतो. आणि जेवणाला सुट्टी मिळणे म्हणजे जरासं तेवढंच एक दिवस रिलॅक्स वाटतं. शार्वी इथे जेवणाला ऑर्डर देत होती. सो मस्त आम्ही जेवण केलं आणि छान घरी आलो आणि असा मस्त आजचा दिवस होता. Thank you.